झणझणीत आणि तर्रीदार मिसळ म्हटलं की आठवते ते त्यावर सुटलेली तर्री आणि मस्त ठसकेबाज आणि तिखट असा सुगंध सगळीकडे पसरलेला असतो. यावरूनच समजतं की मिसळ किती झणझणीत आणि तर्रीदार अशी झालेली असेल. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल अशी स्टेप बाय स्टेप कृती वापरून झणझणीत आणि झटपट होणारी मिसळ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी ऑप्शनल आहे. नंतर एक पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. ही स्टेप तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी घालून तीन शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मिश्रण. तर लालसर होईपर्यंत कांदा परतला की यामध्ये हिंग घालायचा आहे पाव चमचा आणि आता हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर यामध्ये मोड आलेले जे काही मटके आहेत ते घालायचे आहेत आणि आपल्याला तेलावर एक दोन मिनटं चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर आता हे मोड आलेले मटकी जे आहेत ते मी तेलावर परतून घेते. चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाणी निथळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तेलावर आता हे मी परतून घेते. तेलावर चांगली अशी मटकी परतून घेतली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. पुन्हा एकदा एक दोन मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये जेवढं तुम्हाला हवं तेवढं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी चार ग्लास पाणी इथे घालत आहे. पाणी शक्यतो थोडंसं गरम करून घ्यावं. तर आता हे शिजण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. ही स्टेप तुम्ही कुकरमध्ये करू शकता, तीन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेऊ शकता. तर आपली मटकी तिथे मोड आलेली शिजते तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. सगळ्यात आधी इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, सुकं खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत परतून झालेलं आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये सुके मसाले दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे, दीड चमचा धने, एक बदाम फूल, एक हिरवी वेलची, पाच ते सहा काळी मिरी आणि तीन ते चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि दोन इंच दालचिनीचा तुकडा घेतलेले आहेत. ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर साईडला काढून घ्यायचं आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
यानंतर यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही सुक्या मसाल्यांमध्ये खसखस, त्यानंतर दगडफूल घालू शकता, तुमच्या आवडीनुसार मसाले सुके तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आलं लसूण परतून झाल्यानंतर हे पहा, चांगलं असं लालसर होईपर्यंत आपलं परतून झालेलं आहे. यामध्येच आता मी एक मध्यम आकाराचा टमॅटो चिरून घालते. एक अर्धा टमॅटोसुद्धा तुम्ही घालू शकता, जास्त आंबटपणा आवडत नसेल किंवा तुम्ही टमॅटोच्या ऐवजी दहीसुद्धा इथे वापरू शकता. तर आता दही चांगलं फेटून घ्यायचं आणि नंतर फोडणी ज्यावेळेला देतो त्यावेळेला मसाल्यांमध्ये वापरायचं. तर टमॅटोसुद्धा चांगला असा लालसर होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे आणि आता हा मसाला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर मसाला आपला थंड होते तोपर्यंत येथे एका मिक्सिंग जारमध्ये हा जो सुका मसाला आहे तो आपण वाटून घेऊयात. तर सगळ्यात आधी सुका मसाला इथे वाटून घेणार आहोत. तर हे पहा, सगळे मसाले यामध्ये घालून हे मी वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला हा जे काही कांदा आलं लसूण आपण भाजून घेतलेला आहे ते घालायचं आहे. पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे, हलकंसं कोमट असलं तरी देखील चालेल. यामध्येच कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीरची देठसुद्धा घालू शकता आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, छान असं वाटण आपलं मिसळीसाठी लागणारं तयार झालेलं आहे. तर आता फोडणीसाठी एका भांड्यामध्ये चार मोठे चमचे तेल यामध्ये मी घालते. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि आपल्याला परतून घ्यायचा आहे. लगेचच मसाले करपू नयेत यामुळे यामध्ये वाटण घालायचं आहे. तर हे सगळं वाटण मी यामध्ये घालते आणि तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे आणि वाटणसुद्धा आपलं चांगलं असं तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. यामध्येच घालायचं आहे एक चमचाभर मीठ. तर मीठ चवीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता चांगलं असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मटकीचा जो स्टॉक आपण तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. हवं तर तुम्ही आणखीन यामध्ये पाणी ॲड करू शकता. पाणी ॲड करताना थोडंसं कोमट घ्यावं किंवा गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे पहा, छान असा आपला स्टॉक यामध्ये आपण घातलेला आहे. आता एक पाच ते सहा मिनटं आपल्याला लो गॅसवर चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कुठेही मोठा गॅस करायचा नाही, मोठा गॅस केला की तरी सगळी निघून जाते, त्यामुळे लो टू मीडियम गॅसवर एक पाच ते सहा मिनटं आपल्याला हे चांगले अशी तरी शिजवून घ्यायची आहे. तर एक पाच ते सहा मिनटं लो गॅसवर आपण चांगले असे ही शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर तरी याला सुटलेली आहे आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तर यामध्ये वाटणामध्ये आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे. ओलं नारळाच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं की छान अशी तरी याला सुटते.
तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये मिसळ घेताना एका प्लेटमध्ये उकडून स्मॅश केलेले बटाटे घ्यायचे आहेत. हलकंसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही वाटल्यास बटाट्याची भाजीसुद्धा करून घेऊ शकता. तर काही ठिकाणी उकडलेले बटाटे वापरले जातात, काही ठिकाणी बटाट्याची भाजीसुद्धा बनवली जाते. वरून तर्री घालायची आणि त्यावर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि मस्त लिंबू पिळायचा. काही ठिकाणी फरसाणा वापरला जातो किंवा काही ठिकाणी शेवचिवडासुद्धा वापरला जातो. तर इथे आपली अतिशय सोप्या पद्धतीने नुसत्याच सुगंधाने खाल इतकी चविष्ट तर्रीदार झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. रेसिपीला जाता जाता एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.